आपण पाहत आहेत pratham news channel. Ulhasnagar रिपब्लिकन सेना तर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा इतर ठिकाणी बसवण्यासाठी उपायुक्त यांना निवेदन देण्यात आले. करोडो लोकांचे श्रद्धास्थान असलेले भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा चुकीच्या ठिकाणी बसवले असून पालिकेच्या अधिकाऱ्यांनी कोणतीही शहानिशा न करता बाबासाहेबांचा पुतळा ज्या ठिकाणी बसवला आहे त्या ठिकाणी अंत्यसंस्कार शव जाळले जातात. यामुळे आंबेडकरी समाजात भावना दुखावल्या असून तो पुतळा इतर ठिकाणी बसवण्यात यावा यासाठी उल्हासनगर शहर अध्यक्ष ॲडव्होकेट महेंद्र अशोक निकम यांनी अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस रोजी महानगरपालिकेला पत्र दिलं होतं. पण महानगरपालिकेने बाबासाहेबांचा पुतळा अजून हटवला नाही. त्यामुळे दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी परत उपायुक्त साहेबांना पत्र देण्यात आले. या पत्रात असे म्हटले आहे की डॉक्टर बाबासाहेबांचे स्थान लाखो बहुजनांच्या हृदयात आहे व अशा स्थितीत महानगरपालिका अधिकाऱ्यांनी जागेची पडताळणी न करता पुतळा उभा केला आहे. जर त्या ठिकाणी पुतळ्याबाबत कोणतीही योग्य निर्णय न घेतल्यास उल्हासनगर शहर कमिटी व ठाणे जिल्हा अध्यक्ष माननीय आबासाहेब चासकर, रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली भीमसैनिक रस्त्यावर उतरतील व आंदोलन करतील. याची सर्व जबाबदारी महानगरपालिकेची राहील. यावेळी ठाणे जिल्हा उपाध्यक्ष किरण बनकर, उल्हासनगर शहर अध्यक्ष महेंद्र निकम, उल्हासनगर उपाध्यक्ष बाळकृष्ण शिंदे, उल्हासनगर शहर उपाध्यक्ष अरुण ठाकरे, उल्हासनगर शहर सरचिटणीस अभिमान निकम, उल्हासनगर शहर संघटक संजय कुमार सोनकांबळे, वार्ड अध्यक्ष सुनील भालेराव अधिकारी उपस्थित होते.
अशी माहिती दिलेली आहे की तो जो पुतळा उभारण्यात करण्यात आला तो स्थानिक नागरिकांच्या वतीने उभारण्यात आलेला आहे. मग या संदर्भामध्ये आपण काय म्हणणार?
आता बघा, त्यांचं असं उत्तर आलं होतं की दोन हजार बावीस मध्ये अ, स्मशानभूमीमध्ये अ, काही महापुरुषांची आणि काही देवांची तिथं हे होती, म्हणून तिथे स्थानिक लोकांचा असा विचार होता की जी भिंत तोडली स्मशानभूमी बांधण्यासाठी किंवा अ, त्यांना रिडेव्हलपमेंट करताना ते त्यावेळी तो पुतळा उभारला गेलेला आहे. आमचं असं म्हणणं आहे की ठीक आहे, स्थानिक लोक किंवा तिथे लोकप्रतिनिधींनी जरी उभारला उभारला असेल, पण ज्या व्यक्तीचं भारताला संविधान दिलेलं अशा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुतळा अशा ठिकाणी असणं याबाबतच महानगरपालिका अधिकाऱ्यांची मला क्यू वाटते की त्यांनी हा विचार करून कसा पुतळा उभारला. त्यांनी तर तिथल्या स्थानिक नगरच्या लोकप्रतिनिधींना तर ब- विरोध करायला हवा होता की हा पुतळा ति- तिथं जागा नाहीये, आम्ही तुम्हाला जो पुतळा दुसऱ्या ठिकाणी उभारून देऊ असं आश्वासन द्यायला पाहिजे होतं.
अ, साहेब, आपण अ, दिलेल्या पत्रानुसार महापालिका प्रशासनाने पै- अ, पूर्वी सूचना दिलेली आहे की तो जो अ, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पुतळा बसवण्यात आलेला आहे तो स्थानिक नागरिकांनीच बसवलेला आहे. तर तुम्ही त्या अ, सामान्य नागरिकांना काय संदेश देऊ इच्छिता?
अं, आम्हाला निवेदन जेव्हा दिलं होतं त्याच्यानंतर दोन हजार बावीस मध्ये महानगरपालिकेचं असं म्हणणं आहे की दोन हजार बावीस मध्ये जेव्हा स्मशानभूमीचं रिडेव्हलपमेंट करत होते त्यावेळी त्या भिंतीवरती महामानवांचे काय देवांचे फोटो होते आणि त्यावेळेस तिथे स्थानिक लोक आणि अं, प्रति लोकप्रतिनिधी यांनी अं, निधी उभारून अं, स्व स्वनिधी उभारून तो पुतळा उभारलेला आहे. त्याबद्दल आमचं काही दुमत नाहीये की तिथं स्थानिक लोक आणि त्यांनी उभारला असेल, डॉक्टर बा बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारला ही चांगली गोष्ट आहे. परंतु अधिकारी, महानगरपालिका अधिकारी यांना कळायला पाहिजे होतं की अं, ज्या अं, भारताला संविधान दिलेलं आहे अशा महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्थान कुठे असावं, स्मशानभूमीत असावं? ही सरासर चुकीची गोष्ट आहे. त्याला रिपब्लिकन सेना अधिकाऱ्यांना प्रश्न विचारते की हा जो पुतळा आहे तो स्थलांतर करावा, त्याची जागा दुसरीकडे आहे, स्मशानभूमीमध्ये नाहीये.
धन्यवाद.
आमच्या pratham news चॅनलला पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.